Good morning guys, welcome back to the channel. आणि होलीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सहावा दिवस आहे आपला. हे बघा, घराचं कंस्ट्रक्शन अर्धा तोडलेलं आहे. तुम्हाला पूर्णपणे दाखवतो मी. हे इथपर्यंत आपण तुटलेलं आहे बघा. अजून पुढे जाऊ आपण. पहिले तुम्हाला घरातली परिस्थिती दाखवतो. 6 दिवस झाले, एवढी हालत खराब झाले. ही काय घरातली परिस्थिती आहे. मम्मी आमचे कपडे धुते. मम्मी हाय कर.
नाही, हा हाय, नाही चालत.
हे बघा, ही काय घरातली परिस्थिती आहे. आम्ही तर बसले. अजून बाहेर मटेरियल आलेलं आहे आपला. इकडे डबर पडलेली आहे, इकडे लादे आहेत. ही आहे सी आणि I beam. ती पट्टी आणि I beam आणलेली आहे. हे आपल्याला डबलचं करायचे गाईज. नुसता माती खातो 3-4 दिवस. थोडा अजून तुम्हाला क्लिअर दाखवतो. जायला रस्ता नाही, एवढे अडचण झाले. तर हा आपला पहिले घर होतोय बघा, इथून तुटलाय. ह्यो आता केलेला काम आम्ही, ह्यो पण आमचा फेल गेलेला आहे गाईज. हे बघा, हे बघा, हे सगळं वेस्ट मटेरियल आहे, टोटल वेस्ट मटेरियल. हा दरवाजा तोडलाय सगळा, लाकडी बनवून घ्यायचे. वरती चढू, थांबा अजून परत एकदा वरचं क्लिअर दाखवतो तुम्हाला कसा काय.
हे बघा, हे अर्धा घर तोडलेलं आहे आपण. हे बघा, इथून आपल्याला डबलचा करायचे. ही भिंत पूर्ण आपली तुटणार आहे. ही जेवढी तुटलेली पूर्ण तुटणार आहे. आपला झोपडा तिथे समोरचा पण पूर्ण तोडलाय. हे बघा, हा काय नजारा आहे. बाकीचा मटेरियल आपण याच्यात ठेवलेला आहे गाल्यामध्ये. अजून भरपूर सामान आहे, भरपूर तोडाफोड बाकी आहे. तिकडे लाकडं निघलेत, कोणाला पाहिजे तर सांगा, चांगली लाकडे आहेत. फाल्या आम्हाला लागतील दरवाजे बनवायला. टोटल सागाच्या लाकडे आहेत, फाल्या आहेत सागाच्या आणि मोठे वंडे आहेत, काय म्हणतात त्याला. आणि गाववाले तुमचं सुद्धा धन्यवाद, तुम्ही आम्हाला पर्सनली कमेंट करता, पर्सनली आम्हाला सजेशन देता, तुमचा पुन्हा एकदा धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. गाईज, हा काय नजारा होता आपला, तुम्हाला पूर्ण घराच्या बाहेर दाखवतो. तुम्ही रंग लावायला येऊ नका आमच्या, कारण का तुमचा रंग आमच्या 2 दिवसांनी जाईल, पण आमचा रंग वर्षभर तुमच्या अंगावर राहील. हे बघा, हे आपले मित्र आहेत, हाय कर, युट्यूबला येणार आहे. <laughs> इकडे आहे अफजल, हे बघा इकडे लुकमान भाई काय करतो, भाया हाय करो.
ए दा.
<laughs> गाईज चला आपण पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू तुम्हाला. तब तक के लिए बाय बाय. हा बाहेरचा सीन आहे आपल्या घराच्या कडचा, माग पण तुम्हाला दाखवतो. लगभग 6 दिवस झाले, 6 दिवस आम्हाला असं राहायला लागलं, अजून महिना जाणार आहे आपल्याला. ठीक आहे, आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तब तक के लिए बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.